विचार संपले, तर्क संपला. विचार संपले, तर्क संपला हे समजणारा शिल्लक राहिला. मी शिल्लक, मला समजतं. आता इथून पुढं मी काय करायचं? हा जो मी काही करणारा आहे तोपर्यंत त्या ज्ञानापर्यंत पोचू शकत नाही. हा मी देखील आपोआप जातो आणि त्याची जागा केवळ अस्तित्वाची जाणीव घेते. सत म्हणजे केवळ निरवयव अस्तित्व, ते सत तिथं शिल्लक राहतं आणि सत आहे हे त्या सतलाच समजतं. आपण आहोत हे समजणारा तिथं तोच असतो. मन नसतं, बुद्धी नसते, इंद्रिय तर नाहीच नाहीत. हा जो मी आहे या मीला अशा प्रकारे आपल्या अस्तित्वाचं सहज विस्मरण होतं तेव्हा कबीरांच्या भाषेतली सहज samadhi त्याला प्राप्त होते.